येथील जनतेचं लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्यावरील प्रेम हे या विजयाचं रहस्य आहे आणि त्यांनी गेली 35 वर्ष जे काही या तालुक्यासाठी आणि या जिल्ह्यासाठी योगदान दिलेलं आहे, त्यामुळे हा विजय सोपा झालेला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देणारे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सकपाळ साहेब असतील, माननीय राजसाहेब ठाकरे असतील, माननीय उद्धवजी ठाकरे असतील किंवा आंबेडकरी जनतेचे सर्व नेते असतील, त्या ज्यांनी या निवडणुकीमध्ये सहकार्य केलं, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली. त्याचप्रमाणे स्वर्गीय अजितदादा यांनी विजयानंतर लोकनेते हितेंद्र ठाकूर यांना फोन करून आभार तर मानलेच होते, त्यांनी अभिनंदन देखील केलं होतं, परंतु कुठच्याही निधी कमी पडणार नाही. खरं म्हणजे ही मेहनत फळाला आलेली आहे.
सर्वप्रथम मी आदरणीय पक्षप्रमुख लोकनेते आप्पा, युवा आमदार क्षितिज ठाकूर, माजी आमदार राजेश पाटील, आमचे सर्व महापौर, उपमहापौर आणि सर्व जनतेचे सर्व सन्मान्य नगरसेवक, नगरसेविका आपले मनापासून आभार मानतो. आणि या वसई तालुक्याला तसंच या संपूर्ण महाराष्ट्राला आप्पाने, आमच्या पक्षप्रमुखांनी एक चांगला उदाहरण दिलेलं आहे की वसई तालुक्यात एक सामान्य कार्यकर्ता देखील महापौर, उपमहापौर, आमदार, खासदार होऊ शकतो.
उपमहापौर पदाची इलेक्शन ही गुप्त पद्धतीने झाली पाहिजे. मग ऑपरेशन सिटी काय आहे ते लोकांना कळलं. अजीव पाटील बहुजन विकास आघाडीचे धडाडीचे कार्यकर्ते आणि मार्शल उपमहापौर यांची निवड झाली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. जी अपेक्षित होती, फक्त जास्त मतांनी व्हायला पाहिजे होती. जी अपेक्षित होती ती झाली. लोकशाहीमध्ये इलेक्शन लढणं सगळ्यांना अधिकार असतो, त्याप्रमाणे झाली इलेक्शन.
किती लोक संपर्कात आहे तुमचे?
आता लाईन लागलेली बघितली नाही का? आता लाईन लागलेली बघितली नाही का? लावू लाईन.
15 ऑपरेशन लोटसची त्यांनी सांगितलेलं.
लावू. ऑपरेशन सिटी काय ते कळेल. लाईन लावू, थांबा.